जय श्रीकृष्ण. आज बनवत आहे दही मिरची. कधी कधी जर घरामध्ये भाजी खायचा कंटाळा आला असेल तर एखाद्या वेळेस आपण अशी दही मिरची घरामध्ये जर करून ठेवली तर कधी पटकन खाऊ शकतो अशी आहे. तर मी ज्या घरामध्ये जेवढ्या मिरच्या अवेलेबल होत्या त्या घेतल्या, स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या अगोदर. खायला ही मिरची एवढी छान लागते, तुम्ही साधारण एक महिना ही मिरची स्टोअर करून ठेवू शकता. आता मी या मिरची छान धुवून घेतल्या, एका कपड्यावर टॉवेलवर घेतल्या आणि स्वच्छ पुसून घेतल्या. त्याच्या अशा पद्धतीने देठ काढून घेतले. मिरचीचा ठेचा म्हणा, मिरचीचं लोणचं म्हणा, सगळंच खूप भन्नाट लागतं. मी इथे ह्या पोपटी मिरच्या वापरलेल्या आहेत. आता त्या मिरच्या कशा थोड्या कमी तिखट असतात म्हणून मी ह्या पोपटी मिरच्या घेतल्या आणि त्याचे कापून अशा पद्धतीने कापून घेतल्या. एक मिरची कापून 2 भाग करून त्याचे 4 भाग केले. एक मिरची खायला एवढी टेस्टी लागते, खूपच छान लागते. कधी कधी जर भाजी नसली करायची तर आपण संध्याकाळी असं थोडी साधी छोट्या भुकेसाठी अशी खाऊ शकतो दही मिरची. मग अशा पूर्ण मिरच्या मी कापून घेतल्या आणि अर्धी वाटी दही घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला टाकला आणि छान त्याला असं मिक्स करून घेतलं. तुम्हाला जर याचं प्रमाण वाढवायचं असलं तर तुमची मिरच्या जर वाढल्या तर 1 वाटी दही वाढवा. नंतर काय करायचं, एक मसाला तयार करायचा. एका कढईमध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मेथीदाणे घेतलेला आहे, 2 चमचे धने आणि 1 चमचा सोप घेतलेला आहे. आता हे छान खरपूस भाजून घ्यायचं बिना तेलाचं आणि मिक्सरच्या भांड्यात घेऊन याची अशी फाईन बारीक पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पावडर करून घ्यायची. आता मी हे बारीक करून घेतलेलं आहे. परत त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं. आता तेल छान गरम घेतलं झालं की मग आपण याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. आता तेल छान गरम झालं, मोहरी टाकली, मोहरी छान तडतडली आणि ज्या मिरच्या आपण कापून घेतल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी टाकून दिल्या आणि छान परतून घ्यायच्या ह्या आणि तेलामध्ये थोड्याशा भाजून घ्यायच्या, म्हणजे याच्यात तिखट पण खूप कमी लागते ही मिरची. अशा पद्धतीने सगळ्या मी तेलात भाजून घेतलं थोडा वेळ आणि मग जे आपण दही मिक्स केलं होतं वाटीमध्ये मसाले टाकून ते त्याच्यामध्ये टाकून दिलं वरतून आणि ते पण परत छान मिक्स करून घेतलं. आता ही मिरची साधारण तुम्ही 1 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. आणि जो मिक्सरमधून आपण मसाला पावडर तयार केली होती ती पूर्ण त्याच्यामध्ये टाकून दिली आणि छान मिक्स करून घेतलं आणि वरतून मीठ टाकलं. तुम्ही कशा मिरचीची भाजी करता ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. वरतून मीठ टाकलं आणि त्याला छान परतून परतून घेतलं आणि झाकून ठेवून एक 10 मिनिटांनी तुमची मिरची तयार होते. अशी खायला एकदम छान लागते ही भाजी. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरत जाऊ नका. एक 10 मिनिटांनी आपली मिरची तयार झाली, दही मिरची, आणि एका बाउलमध्ये काढून घेतली मी. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायची असेल तर मोहरीचं तेल असतं ना, ते मोहरीचं तेल कडक करायचं. ही मिरची थंड झाल्यानंतर, कडक तेल थंड झाल्यानंतर त्यामध्ये टाकून द्यायचं आणि एका भरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि ही मिरचीचं लोणचं आपण एक वर्षभरासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो. आणि मस्त पोळी घेतली, त्यावर आपली दही मिरची घेतली, थोडंसं तेल घेतलं आणि खायला तर एकदम भारी झाली. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.